राम राम मित्रांनो, मी amol kolekar patiil. रात्रीच खेळ चालले त्याप्रमाणे आपल्या रात्रीच बातम्यांचा कव्हरेज चालू आहे. तर काही कामानिमित्त बाहेर होतो तर वेळ नाही भेटला, तर आत्ता मी रात्रीचा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ होणार आहे की भाजपचे जे काही वीस खासदार आहेत दुसऱ्या यादीमध्ये किंवा ते पहिल्या यादीतले असतील, सगळे मिळून वीस खासदार भा-, महा-, महाराष्ट्र राज्यातले, अ, भाजपने जाहीर केलेले आहेत. त्या भाजपचे वीस खासदारांपैकी किती भाजपच्या खासदारांचा करेक्ट कार्यक्रम होणार आहे आणि करेक्ट कार्यक्रम होऊ शकतो, आपण होणार आहे असं नाही म्हणू शकत, पण होऊ शकतो. आणि त्याचे समीकरणं काय आहेत पाठीमागचे किंवा त्यांची विरोधक कोण आहेत ह्याच्यावरती डिपेंड करणार आहे की त्यांची येणारी निवडणूक किंवा येणारी लोकसभा इलेक्शन किती त्यांना सोपी जाते आणि किती त्यांना अवघड जाते. आपण सुरुवात करूयात आपल्या आवडता आणि महाराष्ट्राच्या आवडता किंवा महाराष्ट्राचं लक्ष असलेला माढा मतदारसंघ. माढा मतदारसंघामध्ये बराच विरोध असताना रणजित निंबाळकरांना तरी देखील devendra fadnavisच्या ते अत्यंत जवळचे असल्या कारणाने त्यांना ते तिकीट मिळाले गेलं. अगदी, अ, अजितदादा पवारांचे अगदी जवळचे आणि, अ, राजघराण्यातले आपले रामराजे निंबाळकर यांचाही विरोध होता रणजित निंबाळकरांना. दुसरी गोष्ट, मोहिते पाटील ज्यांनी राजकारणामध्ये खूप त्यांच्या पिढ्याने पिढ्या खपल्यात असे मोहिते पाटील त्यांच्या पुतण्यांनाही खासदार बनायचं होतं, तर, अ, त्यांचाही विरोध होता. आणि भरपूर मत-, मला वाटतं मतदारसंघातून खूप सारा विरोध असताना देखील भाजपने हा अट-, हट्टहास का केलाय मला काही कळत नाहीये. पण जर महावि-, महाविकास आघाडीने जर, अ, शंभर टक्के नव्याण्णव टक्के तर गोष्ट फायनल झालेली आहे की माढा मतदारसंघातून ते महादेव जानकर यांना उभे करतील आणि जर महादेव जानकर उभं राहिले तर रणजित निंबाळकरांना माढा मतदारसंघ जिंकणं एवढं सोपं राहिलेलं नाही आता. कारण मा-, महादेव जानकर असतील किंवा, अ, महादेव जानकर त्या मतदारसंघातून, अ, रणजित निंबाळकरांना टप देऊ शकतात आणि ते आता एक दोन दिवसामध्ये फायनल होईल की माढा मतदारसंघातून सीट कोणाला जाते. नाईन्टी नाईन पर्सेंट फायनल झालेले की ते सीट महादेव जानकरांना जाते. दुसरी आपण जागा घेऊया सांगलीची. सांगलीची बघा, दोन वेळा आमदार असलेले आपले sanjay kaka patiil, तर दोन वेळा आमदार, दोन वेळा सॉरी खासदार होते आणि दोन वेळा खासदार असताना देखील भाजप असं वाटायचं की, अ, भाजपचं सरप्रायझिंग राहिलेले आतापर्यंतच्या सगळ्या गोष्टी घडामोडी, परंतु मला वाटलं की भाजप तिथं चेंज करेल काकांना, संजय पाटलांना, परंतु भाजपने काय ते चेंज केलेलं नाही. मला वाटतं सांगलीमध्ये त्यांना काही दुसरा कोण मिळाला नाही भाजपला, म्हणून त्यांनी sanjay kaka पाटलांनाच परत उमेदवारी दिली. पण sanjay kaka patiil आतापर्यंत तर खुश आहेत, कारण अजून सांगलीमध्ये वि-, महाविकास आघाडीकडून कुठला उमेदवार जाहीर नाही झालेला आहे. हा, आता चंद्रहार पाटील शिवसेनेमध्ये गेलेत, अ, महाराष्ट्र केसरी असलेले, आणि, अ, त्या दिवशी उद्धव ठाकरे पण बोललेत की, अ, खरे मर्द आमच्या पक्षात आलेले आहेत म्हणून वगैरे सगळं झालंय. पण, अ, चंद्रहार पाटील जरी शिवसेनेकडून उभा राहिले तरी सुद्धा च-, आपले sanjay kaka पाटलांना ही निवडणूक जड जाणार नाही. पण जर विशाल पाटील जर काँग्रेसचे उभे राहिले सांगलीतून तर मात्र सांगलीमध्ये sanjay kaka patiil यांना ही निवडणूक अतिशय भयानक म्हणजे खूप, अ, जबरदस्त तिथं, अ, टक्कर बघायला मिळेल दोघांमध्ये, विशाल पाटील आणि sanjay kaka patiil. तर जर पण चंद्रहार पाटलांना जर उभं केलं तर sanjay kaka पाटलांचं नि विजय निश्चित आहे म्हणून समजा, कारण चंद्रहार पाटील नवीन आहेत, राजकारणामध्ये मुरलेले नाही आहेत, त्यांचा तेवढा दांडगा संपर्क नाही आहे, जनसंपर्क नाही जेवढा sanjay kaka पाटलांचा आहे किंवा विशाल पाटलांचा. विशाल पाटलांचं देखील सांगली जिल्ह्यामध्ये खूप चांगलं काम आहे. तिसरी गोष्ट घेऊया आपल्या महादेव जानकर साहेबांच्या भगिनी पंकजाताई मुंडे. बघा, प्रीतमताई मुंडेंचं तिकीट कापून त्यांच्याच बहिणीला दिलेलं आहे. आणि बीड मतदारसंघ असा आहे ना मित्रांनो की तुम्ही नेहमी बघा की बीडमध्ये ना दोन समाजामध्ये नेहमी मतदान होतं, एक तर maratha आणि ओबीसी ह्या दोन समाजामध्येच मतदान विभागलं जातं. तर पंकजा ह्या वंजारी समाजाच्या येतात, बरोबर, ओबीसी मधून. आणि आता सध्या ओबीसी विरुद्ध थोडक्यात म्हणू शकतो छगन भुजबळ वगैरे ह्यांच्यामुळे ओबीसी विरुद्ध maratha हे वाद म्हणा किंवा बीडमधला विषय खूप तापलेला आहे. तर जर भाजप भाजपने आता बघा काय करून करून केलं, बहिणीचं तिकीट कापलं आणि बहिणीलाच दिलं दुसऱ्या, म्हणजे जास्त काही बदल झालेला नाही. पण पण आता तरी भाजपला असं वाटत असेल की गोपीनाथ मुंडेंच्या मुली आहेत, कन्या आहेत आणि त्यांचं सिंपती असेल, तर मित्रांनो बघा आता ती गोष्ट निघून गेलेली, वेळ निघून गेलेली आहे. ज्यावेळेला गोपीनाथ मुंडे साहेब होते त्यावेळेला ते सर सर्व समाजाचा विचार करूनच कुठलेही निर्णय घ्यायचे किंवा त्यांच्या वेळेला सर्व सगळा समाज त्यांच्या पाठीमागे असायचा. पण आज ती वेळ राहिलेली नाहीये. आज मला वाटतंय की भाजपला जर ही भाजप एवढा हॅप्पी असेल आणि भाजप बिनगोर असेल की पंकजाताई मुंडे म्हणजे आमचे एक फायर ब्रँड महिला नेते आहेत आणि त्या निवडून येतीलच. पण जर नरेंद्र काळे उभे राहिले तर महाविकास आघाडीकडून, आणि ते बघा नरेंद्र काळे हे maratha समाजाचे आहेत आणि त्यांची बायको ही वंजारी समाजाची आहे, तर तिथे दोन्हींची म्हणजे maratha maratha समाजाची पण मतं भेटतील आणि वंजारी समाजाची पण मतं भेटतील. आणि आता सध्या maratha समाजाचा बीडमध्ये सगळं आग पेटलेली आहे, तेही ओबीसीच्या विरोधात, ओबीसी समाजाच्या विरोधात नाहीये, पण ह्या काही नेत्यांनी ना आग लावून काड्या लावून लावून ते ना सगळं समाजाला बद घालून घालून बदनाम करायचं काम केलेलं आहे कुणी बीडमध्ये. आणि त्याच्यामुळे जर नरेंद्र काळे जर उभा राहिले तर त्यांची पत्नी आहे ती वंजारी समाजाची असल्या कारणाने, ते maratha समाजाचे असल्या कारणाने दोन्ही समाज त्यांच्या पाठीमागे उभा राहू शकतात. आणि जरी दोन्ही समाज त्यांच्या पाठीमागे उभा राहिले आणि दोन्ही समाज आले तर pankja munde असू द्या किंवा बीडमध्ये भाजपचं कुणी असू द्या, त्यांचा टिकाव नाही लागणार तिकडं, असं माझं म्हणणं आहे किंवा माझा अभ्यास सांगतो तसा. तुमचं काय मत आहे, ग्राउंड लेवलची काय परिस्थिती आहे मला तुम्ही कमेंट करून सांगालच आणि तुम्ही नक्की मला कळवा की जेणेकरून मलाही ग्राउंड लेवलची क परिस्थिती काय ती मला कळेल. दुसरे विषय आहे की sujay vikhe patiil नगर नगरमध्ये त्यांना टप टक्कर देण्यासाठी आमदारकीचं पद धोक्यात घालून आपण म्हणू शकतो निलेश लंके आता आजच शरद पवार गटामध्ये तुतारी वाजवायला गेलेले आहेत. पण जरी त्यांची दोघांच्या विरोधात म्हणजे sujay vikhe पाटलांच्या विरोधात जरी निलेश लंकेंना उभं केलं तर मला नाही वाटत की sujay vikhe पाटलांच्या समोर निलेश लंके टिकतील. कारण ह्याचं रिझन असं आहे की निलेश लंकेंचं जास्त जनसं जनसंपर्क पारनेर जिल्ह्या तालुक्यामध्ये. आणि बघा, निलेश लंके चांगले कार्यकर्ते आहेत, लहान म्हणजे एकदा गरीब घराण्यातले मोठे झाले, आमदार झाले आणि चांगले कार्य करतात, सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत. पण काही खासदारकीचं इलेक्शन आणि आमदारकीचं इलेक्शन वेगवेगळं असतं. खासदारकीचं इलेक्शन चार पाच पाच चार पाच तालुके म्हणा किंवा पाच सहा तालुक्यातनं मिळून तरी मतं पडली जातात. तर त्याच्यासाठी sujay vikhe पाटील हा मुरलेला माणूस आहे ह्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये. निलेश लंके हा हे नवीन माणूस आहे ह्या सगळ्यासाठी. त्यांच्या पाठीमागे शंभर टक्के शरद पवारांचा हात आहे, परंतु निलेश लंके जरा नवीन असल्यामुळे माझं असं म्हणणं आहे की पारनेर तालुक्यापुरतं निलेश लंकेंचं जनसंपर्क दांडगा आहे, पण उर्वरित जर तालुक्यांचा विचार केला तर सुजय पा विखे पाटील जरा तिथे वरच्या लेवलला निघतील, पण तरी पण त्यांची लढत ही ती टक्करमध्येच होणार आहे. तर मित्रांनो, हे काही भाजपचे असे खासदार होते. अजून आपला सेकंड पार्ट येणार आहे, तोही नक्की बघा की सगळ्या, कारण व्हिडिओ मोठा झाला तर तुम्हालाही जास्त त्रास नको बघायला, म्हणून मी छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये पार्ट बनवत चाललोय. हा पहिला पार्ट आहे भाजपच्या खा कुठल्या कुठल्या खासदारांचा करेक्ट कार्यक्रम होण्याची शक्यता आहे, आणि याचा दुसरा अजून एक पार्ट येणार आहे, कारण वीस खासदारांपैकी जवळजवळ पाच ते दहा खासदार खासदार असे आहेत ज्यांचा कार्यक्रम होण्याची दाट शक्यता आहे, आणि ती भाजपने एवढी रिस्क काय घेतली ते आपण कमेंट करून सांगू. जय शिवराय, जय मल्हार.